Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा देगलूर येथे क्रॉप लोनसाठी होणाऱ्या अनेक गैरसोयी तात्काळ थांबवा, धनाजी जोशी. स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा देगलूर येथे जून व जुलै महिन्यात क्रॉप लोनसाठी अप्लाय केलेल्या शेतकऱ्यांना अजून कर्ज का भेटले नाही व बँकेकडून होणारी शेतकरी व ग्राहकांची पिळवणूक व ग्राहकांना मिळणारी अपुरी सुविधा तसेच ग्राहकांची होणारी गर्दी, त्यावर कुठलीच उपाय न करता शाखा अधिकारी मूग गिळून गप्प का, या सर्व बाबीला वाचा फोडण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी फाउंडेशन महासंघाचे मराठवाडा अध्यक्ष धनाजी जोशी यांनी बँकेस भेट देऊन शाखा अधिकारी यांना सर्व निदर्शनास आणून दिलं व देगलूर तालुक्यातील अनेक शेतकरी पीक कर्जासाठी अर्ज केले असून जून व जुलै महिन्यात अर्ज देखील आतापर्यंत त्यांना पीक कर्ज भेटले नाही. त्याकरता राष्ट्रीय ओबीसी फाउंडेशन मराठवाडा अध्यक्ष धनाजी जोशी यांनी निवेदनाद्वारे शाखा अधिकारी यांना निवेदन देऊन जून व जुलै महिन्यातील पीक कर्जासाठी आलेल्या अर्जाविषयी हेड ऑफिसला पाठवलेल्या पीक कर्जदारांची संख्या किती आहे, किती शेतकऱ्यांना पीक कर्ज दिले व किती शेतकरी पीक कर्जापासून वंचित राहिले याची माहिती आम्हाला देण्यास सांगितली. तसेच पीक कर्जापासून पात्र असणाऱ्या शेतकऱ्याला तात्काळ कुठलीच अडवणूक न करता लवकरात लवकर पीक कर्ज देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा आपल्या बँकेसमोर सर्व पीक कर्जधारकांना घेऊन आमरण उपोषण करण्याचा इशारा राष्ट्रीय ओबीसी फाउंडेशन मराठवाडा अध्यक्ष धनाजी जोशी यांनी दिला आहे.
मी धनाजी जोशी, देगलूरच्या स्टेट बँक ऑफ इंडिया येथे भोंगळ कारभाराविषयी आज माननीय शाखा अधिकारी साहेब यांना प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी होणारी शेतकऱ्यांची पिळवणूक, गोरगरीब लोकांची, ग्राहकांची होणारी लूट आणि त्या ठिकाणी ग्राहकांना कुठल्या कुठल्याच प्रकारची तिथं बसायची व्यवस्था नसून ग्राहक या ठिकाणी खाली जमिनीवर बसून दोन दोन घंटे, चार चार घंटे त्या ठिकाणी त्यांना काम करावं लागत आहे. आणि गेल्या जून महिन्यात व जुलै महिन्यात ज्यांनी नवीन पीक कर्जासाठी अप्लाय केलं आहे त्यांना अजून देखील पीक कर्ज भेटलं नाही. या संदर्भात माननीय शाखा अधिकारी साहेब यांना भेटून सर्व बाबीची अडीअडचण त्यांना सांगून लवकरात लवकर शेतकऱ्यांची पिळवणूक न करता त्यांना पीक कर्ज देण्यात यावं या संदर्भात भेट घेतली असता त्या ठिकाणी शाखा अधिकारी साहेब यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलीत. त्या ठिकाणी आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलं. त्याच्यावर जर त्यांनी कुठली कारवाई केली नसेल तर या ठिकाणी शेतकऱ्यांना घेऊन बँकेवर मोर्चा काढण्यात येईल असे त्यांना निवेदनाद्वारेच कळवले.
यावेळी पत्रकार अजीम अन्सारी व रेबल बॉईज ग्रुपचे प्रदेशाध्यक्ष रवी उल्लेवार उपस्थित होते. प्रतिनिधी बाबाराम कदमसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदेड.